सर, प्रॉब्लेम आहे तो सर त्याला सर आता मंथ एंडला टेंडर रिसीव्ह होईल.
आता कधी चालू करणार?
दोनशे पासष्ट कोटीचं टेंडर काढलंय आपण, मंजूर झालं, मंजूर झालं
यांना बोलो लवकर करा टेंडर.
पण जागेचं
होईल सर. जागा सगळी झाली, जागा सगळी,
जागा झाली, हे सगळे झाले, हे हे सगळं सगळं
ॲक्विशन झालं.
त्यासाठी थोडं डिले झालं होतं.
काम पण भराव पण झाला. हा.
साहेब, आपण जे म्हटलं ही वस्तुस्थिती आहे की अनेक वर्षापासून म्हणजे दोन हजार दहाला या हायवेचं काम खरं म्हणजे सुरू झालं आणि अजूनपर्यंत हा highway पूर्ण झालेला नाही. टप्प्याटप्प्यामध्ये कामं झाली, काही याच्यामध्ये आत्ता जिथं आपण उभं आहे अशी कामं काही चालू आहेत. आणि या बाबतीमध्ये म्हणजे स्थानिक म्हणून आपल्याला जेवढी नाराजी आहे किंवा आपल्याला जेवढं आहे किंवा हे काम झालं, तसंच लोकप्रतिनिधींना आणि स्वतः गडकरी साहेब मुख्यमंत्री ह्यांना पण ती मनामध्ये सल आहे किंवा हा एवढा महत्त्वाकांक्षी प्रकल्प, एवढा म्हणजे महाराष्ट्र आणि गोवाला जोडणारा, कोकणवासियांना जोडणारा जो हा सगळा महामार्ग आहे, हा दुर्दैवानं हा रखडत गेला, कामं वेळेत झाली नाहीत, काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनचे प्रॉब्लेम आले, काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर चांगले मिळाले नाहीत, एजन्सीज काही ठिकाणी झाल्या, असे फॉरेस्टच्या काही ठिकाणी अडचणी आल्या, असे वेगवेगळे याच्यात आले. पण आता जे आजचं आमचं या याच्या आधी पण आम्ही मुंबईमध्ये खरं म्हणजे एक बैठक म्हणजे मी मंत्री झाल्यावर घेतली होती. याआधी रवींद्र चव्हाण साहेबांनी पण या हायवेसाठी स्वतःहून प्रयत्न केले होते, आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळं आता ह्या याच्यामध्ये पण आमचा प्रयत्न हाच आहे की लवकरात लवकर हा जो रखडलेला प्रकल्प आहे हा पूर्ण झाला पाहिजे. जे काही आज बऱ्यापैकी कामं ही होत आलेली आहेत, काही व्हेकल अंडरपास किंवा काही नवीन ब्रिजेस जे धरले होते त्याची कामं सुरू आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी अजून काही नवीन आता आमदार साहेबांनी जे सांगितलं की आपल्या वाशीच्या आपला काय नाका आहे तिथं नवीन ब्रिज त्या गावांना मिळावा, तर आता त्याचं पण नवीन एक शंभर सव्वाशे कोटीचं म्हणजे काम हे या रस्त्यावर जे राहिलेली कामं आहेत, मग आपलं ट्रॅफिकच्या सिक्युरिटीच्या दृष्टीनं असतील, त्याचबरोबर आता हे जे जे अंडरपास राहिले ज्या ज्या गावांना कनेक्टिव्हिटी देण्याचे ते असतील, पेनमधलं पण आपण तो टर्न बघितला की त्या ठिकाणी बसेस ब बसत नाहीत, त्या ठिकाणी काय पर्याय करायचा तो पण आपण आता पाहणी केली.
वाशी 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 नाका, पेन पेन बायपास,
आणि मग पुढचे जे असतील तर असं आपण नवीन एक या याच्यावर शंभर शंभर सव्वाशे कोटीचं एक हे सुचवतोय किंवा त्यामध्ये ही उरलेली सर्व आता पुढं पण आम्ही कुठे कोलेटी याच्या इथं तिथं पण जे तिथल्या गावांना जे कनेक्टिव्हिटी पाहिजे त्याचं आता बघणार आहे.
कोळेटी कोळेटी.
हायवेची पाहणी आणि हे काम अनेक वर्ष रखडलेलं आहे, त्याला अनेक कारणं आहेत, पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सूचना दिल्यात की हे काम लवकरात लवकर आपल्याला संपवायचं आहे. लोकांना ज्या अडचणी होत आहेत, प्रामुख्यानं कोकणातली लोकं जी मुंबईमध्ये स्थायिक आहेत त्यांना या रस्त्याच्या कामाचा अपूर्णता असल्यामुळं बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागते. काही भाग पी डब्ल्यू डी महाराष्ट्र सरकारकडे आहे, काही भाग एन एच आयकडे आहे. त्यामुळं दोन्हीचं एक म्हणजे कोऑर्डिनेशन ठेवून लवकरात लवकर हा मुंबई गोवा highway पूर्णत्वाला कसा जाईल. दुसरं म्हणजे गणपती आले की बऱ्यापैकी अडचणी किंवा बऱ्यापैकी या रस्त्याची चर्चा होती, कारण कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण जो आहे हा गणपतीचा असतो आणि मुंबईमधले सर्व कोकणातले चाकरमानी जे आहेत ही गावी जायला त्यांची गडबड असती, लगबग असती. त्यामुळे त्यावेळेला खऱ्या अर्थानं या रस्त्याची जी अवस्था आहे किंवा जे काय अडचणी आहेत त्याला कोकणवासियांना तोंड द्यायला लागतं. यापूर्वी पण रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतःहून लक्ष घातलं होतं. त्यांनी सुद्धा पूर्ण क्षमतेनं हा highway जो आहे हा पूर्ण व्हावा हा प्रयत्न केला. गडकरी साहेबांचं याच्यावर बारकाईनं लक्ष आहे, कारण आज देशामध्ये सगळीकडं गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठमोठे highway झाले, मोठमोठे ब्रिजेस झाले, सगळं झालं. पण एक दुर्दैवानं त्यांची पण खंत आहे की हा त्यांच्या राज्यातला highway एवढे वर्ष त्याचं काम चालू आहे, ही खंत त्यांची पण आहे. त्यामुळं या सगळ्यांना लवकरात लवकर दोन्ही विभागाचं कोऑर्डिनेशन ठेवून हा रस्ता पूर्ण कसा करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि तशा आम्हाला सक्त सूचना देवेंद्रजी फडणवीस यांच्या आहेत की आपल्याला काही करून हे मार्गी लावायचे आणि त्याची आज पाहणी किंवा नेमकं खाली ग्राउंडवर काय रियालिटी आहे, आपण गणपतीच्या.